2 दिवसापूर्वी घडलेली घटना परभणी जिल्ह्यालाच नव्हे तर या देशाला काळिंबा फसणारी ही घटना आहे. या घटनेचा वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आमची वैदू समाजातील आमची चिमुरडी बहीण हिच्यावर एका नराधमानं जे कृत्य आपण नाही सांगायला पाहिजे असं कृत्य या ठिकाणी करण्याचं काम करणारा होता, परंतु त्याला रोखण्यासाठी तिचे वडील गेले असता त्या वडिलाला देखील मारहाण करण्याचं काम त्या समाजकंटकाकडून झालेलं आहे. या घटनेची वेळोवेळी माहिती मला या ठिकाणी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश गाडे यांनी दिली. या घटना घडली तेव्हापासून गणेश गाडे यांनी सतत या घटनेचा पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पोलीस प्रशासनाने देखील फास्कोसारखा गुन्हा या ठिकाणी दाखल केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि या फास्को अंतर्गत जो काही कारवाई व्हायची आहे ती कारवाई कठोरप्रमाणे व्हायलाच पाहिजे, ही अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि महिला बालकल्याण विभागाला या ठिकाणाहून आव्हान करतो की फास्कोसारखा गुन्हा जर या ठिकाणी दाखल होत असेल आणि त्या ठिकाणी जर महिला बालकल्याण विभागाचे कुठलाही अधिकारी कर्मचारी त्या पीडितास भेट देत नाही, त्याचं समुपदेशन करत नाही, तिला त्या पीडिताला ज्या ज्या शासकीय योजना आहे त्याची माहिती देत नाही, याचा अर्थ आम्ही असा समजावा का या ठिकाणचं महिला बालकल्याण विभाग अकार्यक्षम आहे? मला या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या महिला बालकल्याण विभागाला देखील आवाहन करायचं आहे की आपण वेळीच या प्रकरणामध्ये लक्ष घालून या पीडितास जर न्याय दिला नाही तर नक्कीच भविष्यामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी असेल, महिला आघाडी असेल, पॅरमबॉडी असेल, याच्या वतीने तीव्र शब्दामध्ये तीव्र प्रकारे या ठिकाणी आम्ही आंदोलन केल्याशिवाय शांत राहणार नाही. या सदरील घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि थांबतो.